आज सुरुवातीपासूनच गेली एक 12-15 वर्षापासून माझ्या मनामध्ये एक स्वप्न होतं की आपण या बार्शीमध्ये एक ट्रॅक्टरची एजन्सी आपल्याकडे असावी. एक शेतकरी कुटुंबाशी जोडली गेलेली नाळ, लहानपणापासून शेतीचा एक छंद असल्यामुळं हा व्यवसाय असावा ही माझी प्रामाणिक भावना होती आणि ती इच्छा आज पूर्ण होताना या ठिकाणी दिसते. आणि आज या ठिकाणी ग्रोमॅक्स कंपनी ही जी कंपनी आहे ती आणि महिंद्रा कंपनीचं जॉईंट व्हेंचर गुजरात या ठिकाणी ही कंपनी आहे. आणि ज्या पद्धतीनं महिंद्राने स्वराज आणि ग्रोमॅक्स या दोन्ही कंपन्या त्यांच्याकडे टेकओव्हर झालेल्या आहेत आणि हे पूर्ण मॉडेल महिंद्राचंच मॉडेल या ठिकाणी ह्याच्यामध्ये आहे. सर्व मशिनरी, स्पेअर पार्ट वगैरे सगळाच विषय आहे. आणि अशा पद्धतीने एक दणकट असा ट्रॅक्टर या ठिकाणी आणि याची एजन्सी आज या ठिकाणी राऊत परिवारानं घेत असताना चांगली सर्व्हिस, चांगली सेवा या ठिकाणी दिली जाईल. अत्यंत शेवटी मार्जिन तर ठेवावंच लागते, परंतु कमी मार्जिनवरती या ठिकाणी ट्रॅक्टर्स उपलब्ध करून दिले जातील आणि एक उत्तम अशी माझ्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी सेवा दिली जाईल असं या ठिकाणी अभिवचन देतो. आपण सगळेजण या ठिकाणी या कार्यक्रमाला, या सोहळ्याला उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत करतो, धन्यवाद देतो आणि असंच आमच्या सर्व परिवारावरती प्रेम असून द्यावं अशी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो. आणि रणवीरला पण या नवीन व्यवसायाच्या निमित्तानं मुलगा जरी असला तरी त्याला आशीर्वाद देतो. हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपतो.
धन्यवाद भाऊ. यानंतर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे हेड आदरणीय कैलासजी तासकर साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं.
नमस्कार. प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांचं मी ग्रोमॅक्स ॲग्री इक्विपमेंट लिमिटेड बडोदा आणि तुळजाभवानी ट्रॅक्टर्स यांच्यातर्फे तुमचं सर्वांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. आज या नवीन ट्रॅक्टरच्या शोरूमचं उद्घाटन आज आपले आमदार साहेब राजाभाऊ राऊत, बाकीचे आमचे कंपनीचे नॅशनल सेल्स हेड श्री गौरव मागव, सर्व्हिस हेड आमचे अशोक इंगळे साहेब आणि त्याच पद्धतीनं इतर सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी हा उद्घाटन सोहळा पार पडला आहे, त्याबद्दल मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं आभार मानतो. तर मी थोडक्यात तुम्हाला या कंपनीची पार्श्वभूमी आणि या कंपनीचं जे काही विजन आहे तर त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. ग्रोमॅक्स ही जी कंपनी आहे, जसं राजाभाऊंनी आता सांगितलंय की ही जी कंपनी आहे महिंद्रा महिंद्रा लिमिटेड आणि गुजरात गव्हर्नमेंट यांचं जॉईंट व्हेंचर आहे आणि हे ट्रॅकस्टार आणि हिंदुस्तान अशा दोन ब्रँडच्या खाली आज आपण ऑलमोस्ट 15 HP ते 50 HP पर्यंतची प्रॉडक्टची श्रेणी आज आम्ही या पूर्ण भारतभर आम्ही देत आहोत. त्यामध्ये भारतीय शेतकऱ्यांची गरज लक्षात घेऊन आम्ही मागच्याच महिन्यामध्ये आम्ही एक फळबागेसाठी खास एक 24 HPचा ट्रॅक्टर आणि एक 36 HPचा असे फोर व्हील ड्राईव्हमध्ये दोन मॉडेल्स आज आम्ही उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं ट्रॅकस्टार या सिरीजमध्ये 31 हॉर्सपॉवर पासून ते 50 हॉर्सपॉवर पर्यंत वेगवेगळ्या मॉडेलची श्रेणी आज उपलब्ध आहे आणि अतिशय ताकद असलेला आणि डिझेलची बचत असणारा हा ट्रॅक्टर, त्यामध्ये तुम्हाला खर्चामध्ये पण बचत होते आणि सर्वात महत्त्वाचं जे अदर ब्रँड आहे त्यापेक्षा पण तुम्हाला यामध्ये त्यामध्ये मेंटेनन्स खर्च हा कमी लागतो. आणि त्याच पद्धतीनं हिंदुस्तान जो हा ब्रँड आहे तर यामध्ये सुद्धा तुम्हाला एक दोन मॉडेल आम्ही सध्या उपलब्ध करून देतोय. त्यामध्ये टू व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर असतील किंवा फोर व्हील ड्राईव्हचे ट्रॅक्टर असतील आणि त्यामध्ये सेंटर गिअर किंवा साईड सीट अशी पूर्ण श्रेणी आज आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि त्याचा एकमेव कारण म्हणजे की एक शेतकऱ्यांना शेतीच्या मशागतीपासून ते पिकाच्या काढणीपर्यंत जे काय लागेल त्या सर्व ट्रॅक्टरची उपलब्धता आज आम्ही करून देत आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, आज बार्शीमध्ये आमची ही डीलरशिप आहे, तर राजाभाऊंकडे आज आम्ही जवळपास 3 ते 4 तालुके आज आम्ही दिलेले आहे. आणि निश्चितच त्यांचं जे स्वप्न आहे की शेतकऱ्यांची नाळ असलेलं जे स्वप्न होतं की एक शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीचा ट्रॅक्टर देणं हा एक उद्देश आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही जसं ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरच्या बाबतीमध्ये आम्ही त्यासाठी लागणारा अवजार असतील ते ट्रॅकमेट या ब्रँड खाली आम्ही देत आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने रोटावेटर असेल किंवा नांगर असतील किंवा थ्रेशर असतील किंवा बेलर असतील, अशा पद्धतीची वेगवेगळी श्रेणी सुद्धा आज आमच्याकडे उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं आज कंपनीकडे महिंद्रा फायनान्स हे कंपनीचं स्वतःचं होम फायनान्स आहे आणि त्याद्वारे आम्ही अर्थसहाय्य सुद्धा उपलब्ध करून देतो. त्याच पद्धतीनं मार्केटमध्ये जे काय चांगल्या चांगले बँक्स आहे, ICICI bank असेल, HDFC असेल किंवा तुमचं ॲक्सिस बँक असेल किंवा नॅशनलाइज बँकमध्ये बँक ऑफ बडोदा असेल, या सर्वांचं अर्थसहाय्य सुद्धा आज आम्ही अतिशय कमीत कमी व्याजदरामध्ये आम्ही उपलब्ध करून देत आहोत. आणि त्याचा एकमेव उद्देश म्हणजे की एक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावं हा एक उद्देश आहे. त्याच पद्धतीनं आमच्याकडे एक मल्टी ब्रँड एक आम्ही एक सर्व्हिस उपलब्ध करून देत आहोत की ज्या ठिकाणी तुम्ही फक्त ट्रॅकस्टार किंवा हिंदुस्थानचा ब्रँड न आणता तुम्ही कोणत्याही ब्रँडची सर्व्हिसिंग या ठिकाणी करू शकाल. तर ती एक आमचं एक नवीन उद्दिष्ट आहे की जो कोणी शेतकरी असेल त्या सर्वांसाठी एक खुलं सर्व्हिस स्टेशन या ठिकाणी उपलब्ध व्हावं, जेणेकरून त्यांना इतरत्र कुठेही लोकल ठिकाणी त्यांना स्पेअर पार्ट किंवा या गोष्टीची अडचण भासू नये, त्यामुळे आम्ही शोरूमसाठी या सर्व गोष्टींची उपलब्ध आज करून देत आहोत. त्याचं कारण आहे की आज तुम्ही जर बघाल की शेतकऱ्यांना आज बऱ्याचशा कंपन्या आहेत, जवळपास मार्केटमध्ये 16 ते 17 आज वेगवेगळे ब्रँड्स आहेत. प्रत्येकाच्या काही स्ट्रेंथ आहे, काही विकनेस आहे, पण यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो पार्ट असतो, शेतकऱ्यांना आपल्या शेतीच्या कामामध्ये ज्यावेळेस आपण काम करतो तर वेळेवरती सर्व्हिस मिळणं हा एक महत्त्वाचा उद्देश त्या पाठीमागे आहे. त्यामुळे त्यासाठी लागणारे स्पेअर पार्ट्स असतील किंवा जे काही लुब्रिकंट्स असतील ते सर्व आज आम्ही ग्रोमॅक्स या ब्रँड खाली आज आम्ही उपलब्ध करून देत आहोत. त्याच पद्धतीनं जसं आमचे बाकी सिस्टर कंपनी आहे, जसं महिंद्रा आहे किंवा स्वराज आहे, त्यांच्यासुद्धा आम्ही बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी आम्ही जवळपास 70 ते 80% गोष्टी आम्ही उपलब्ध करून देतो, जेणेकरून एक पूर्ण शेतकरी तुमचा या एक मेकॅनायझेशनमध्ये सामील होईल आणि त्यांचं जे उत्पन्न आहे हे निश्चितच छोटासा हातभार या ग्रोमॅक्स कंपनीकडे लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्या पद्धतीने आम्ही मागच्या महिन्यामध्ये आम्ही 25 HP एक ट्रॅकस्टार हा आम्ही लॉन्च केलेला आहे. ज्या शेतकऱ्यांकडे द्राक्ष असतील, डाळिंब असेल किंवा तुमचं सीताफळ असेल किंवा इतर कोणतेही हॉर्टिकल्चर क्रॉप असेल, त्यामध्ये तो ट्रॅक्टर अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो. आणि त्यामध्ये स्प्रेमॅक्स ही एक टेक्नॉलॉजी आम्ही दिली आहे, ती पेटेंटेड टेक्नॉलॉजी आहे की ज्यामध्ये कोणत्याही RPM कमी न होता तुमचं ट्रॅक्टर हा अतिशय स्मूथली तुमचा चालेल. आणि जी फवारणीची इफिशियन्सी आहे, ज्यामध्ये तुम्ही 600 लिटरचं ब्लोअर जरी लावलं तरी तो अतिशय सहजगत्या तो फवारणी करू शकेल, जेणेकरून तुमचं पीक असेल ते चांगल्या पद्धतीनं तुमचं येऊ शकेल आणि शेवटच्या बांधापर्यंत तुम्हाला त्या ट्रॅक्टरची इफिशियन्सी तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीची टेक्नॉलॉजी आम्ही 525 या मॉडेलमध्ये दिलेली आहे, ते तुम्हाला या ठिकाणी बघायला पण मिळेल. त्याच पद्धतीनं 536 हा एक 36 हॉर्सपॉवरचा ट्रॅक्टर आम्ही फोर व्हील ड्राईव्ह मध्ये दिलेला आहे. त्यामध्ये सिंग शटल की ज्यामध्ये तुम्ही एका लिव्हरने ट्रॅक्टर तुम्ही पुढे मागे करू शकाल. तर अशी सुद्धा एक नवीन टेक्नॉलॉजी या मॉडेल्समध्ये आम्ही देत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही अजून काही नवीन प्रॉडक्ट्स असतील किंवा त्यामध्ये अजून काही नवीन नवीन शेतकऱ्यांच्या ज्या काही गरजा असतील त्या पद्धतीने आम्ही इमिजिएट बेसिसवरती तुम्हाला ते आम्ही तयार करू शकतो. त्या पद्धतीचं कंपनीमध्ये पूर्ण फॅसिलिटी आहे. त्याच पद्धतीने आमचं महाराष्ट्रामध्ये जे एरिया ऑफिस आहे ते पुण्यामध्ये आहे आणि तिथे जवळपास आमचे सेल्स असतील, सर्व्हिस असेल किंवा तुमचं डीलर डेव्हलपमेंट असेल, या सर्वांची प्रक्रिया त्या ठिकाणाहून चालते. आणि महाराष्ट्रामध्ये ऑलमोस्ट आज 20 ते 25 डीलर आमचं नेटवर्क या ठिकाणी आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही निश्चितच एक चांगला ब्रँडची आज बार्शीमधनं एक सुरुवात करत आहोत. आणि त्यासाठी सर्वांची मला अशी अपेक्षा आहे की सर्व शेतकरी बांधव या ब्रँडसाठी सहयोग करतील आणि हा ब्रँड एका उंचीवरती घेऊन जाल अशी इच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर या ठिकाणी सर्व्हिस इंजिनियर हेड आदरणीय अशोकजी इंगळे साहेब यांना विनंती करतो.
नमस्कार, नमस्कार. मी सर्वप्रथम इथे आलेले शेतकरी बांधव यांचं मनापासून स्वागत करतो. त्यानंतर आज इथे आपण डीलरशिपचं उद्घाटन सोहळा ज्यांनी केलेला आहे, आमचे राऊत साहेब, आमदार साहेब, त्यानंतर कंपनीचे सेल्स हेड माधव साहेब हे आले, त्यांचं पण मी मनापासून स्वागत करतो. त्यानंतर मंचावर उपस्थित सर्व आमंत्रित मंडळी यांचं पण मनपूर्वक स्वागत करतो. त्यानंतर आमचे स्टेट हेड तासकर सर यांचं पण मी इथे स्वागत करतो. आणि मी जास्त वेळ घेणार नाही, शॉर्टकटमध्ये तुम्हाला थोडंसं सांगणार आहे. कंपनीची पूर्ण माहिती तुम्हाला आमचे तासकर साहेब यांनी सांगितले आहे. मी तुम्हाला एक जे आपल्याकडे 25 HPचं मॉडेल लॉन्च केलं आहे, या भागामध्ये द्राक्षाचा एरिया जास्त आहे आणि त्याच्यासाठी आपण एक मॉडेल लॉन्च केलेलं आहे 25, सॉरी 24 HP मध्ये फोर व्हील ड्राईव्ह, जे इथे खूप सुटेबल आहे. ते मॉडेल आपण समोर लागलेले आहे, फिजिकली बघितलं असेल. त्याचं थोडंसं शॉर्टकटमध्ये तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगतो. याच्यामध्ये हाय टॉर्क इंजिन आहे. 24 HPचं याच्यामध्ये आपण इंजिन दिलेलं आहे. याचा PTO HP जी आहे ती आपण 22 HPचा PTO HP दिला आहे. तुम्ही मार्केटमध्ये बघितलं असेल तर इंजिन HP आणि PTO HP मध्ये 4 ते 5 HPचा फरक असतो, पण याच्यामध्ये आपण PTO HP maximum दिली, कारण की हा जो ट्रॅक्टर चालणार आहे हा तुमचा ट्रॅक्टर शेतीमध्ये म्हणजे स्प्रेयरवर मॅक्झिमम चालतो, ब्लोअरवर, ज्याचे 400-600 लिटरचे ब्लोअर चालतात, त्यासाठी आपण याला PTO HP strong दिलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये इकॉनॉमिक PTO पण आपण दिलेला आहे. इकॉनॉमिक PTOचं मिनिंग याच्यासाठी आहे की जर तुम्हाला लाईट वर्क करायचं असेल, PTO through घ्यायचं असेल, थ्रेशर चालवायचं आहे, वॉटर पंप चालवायचा आहे, तर त्यावेळेला तुम्हाला RPM जास्तीची गरज नाही आहे किंवा 540ची नाही. त्याच्यामध्ये आपण EPTO दिलेला आहे जो तुम्हाला स्टँडर्ड RPM मध्ये 800 देईल, म्हणजे तुमचं सरळ आणि साधं म्हणजे डिझेल हे कमी खाईल, डिझेल कमी डिझेलमध्ये जास्त काम करेल. त्यानंतर याच्यामध्ये आपण एक स्प्रे मॅक्स बटन दिलेलं आहे. साहेबांनी सांगितल्याप्रमाणे स्प्रे मॅक्स बटन हे म्हणजे हे काम करते की जर तुमचा फळबाग आहे, फळबागामध्ये तुम्ही बघितलं असेल जे धुऱ्यावरचं तास किंवा एंडवरचं जे तास असते, झाड असते, त्याला फळाची क्वालिटी प्रॉपर येत नाही. त्याचं कारण हे असते की टर्नच्या वेळेला तुमचा ट्रॅक्टरचे RPM drop होतात, ड्रॉप झाल्यानंतर ड्रॉप होतात, RPM drop होतात. ड्रॉप RPM झाल्यामुळे त्या लास्टच्या झाडाला, त्या फळाला प्रॉपर स्प्रेइंग होत नाही. त्याच्यामुळे तिथलं फळ जे आहे ते क्वालिटी येत नाही. मधलं आणि धुऱ्यावरच्या फळामध्ये थोडासा नॉर्मल फरक येतो. स्प्रे मॅक्स हे बटन आपण टेक्नॉलॉजी आपल्याच ट्रॅक्टरमध्ये आहे. त्याचं बेनिफिट हे मिळते की जर तुम्ही इथे स्प्रे मॅक्स बटन दाबलं आणि तुम्ही 2000 किंवा 1500 ॲज it is जे रिक्वायर्ड RPM आहे ते जर तुम्ही सेट केले तर टर्निंगच्या वेळेला धुऱ्यावरती तुमचे तेवढेच RPM राहील आणि त्या फळाला पण प्रॉपर तेवढं सेम स्प्रेइंग होईल आणि त्या फळाची धुऱ्यावरची क्वालिटी पण झाडाची फळाची तुम्हाला मेंटेन मिळेल, म्हणजे एकसारखी मिळेल. त्याच्यानंतर spray max button second thing दुसरं तुमच्यासाठी जर लोडेड एखाद्या ठिकाणी लोड येत आहे, काही ठिकाणी तुम्हाला गिअर चेंज करावं लागतं, तर स्प्रे मॅक्समुळे जर तुम्ही दाबलं तर तिथं पण त्याची पॉवर वाढते. म्हणजे आहे त्या पोझिशनमध्ये एक सिम्पलचं बटन आपण प्रेस करून जास्त ताकद जनरेट करू शकतो. अशी टेक्नॉलॉजी आपल्याकडेच फक्त अवेलेबल आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये ई गव्हर्नर दिलेला आहे आपण, ही ई गव्हर्नर त्याला मेंटेन करते. अशा प्रकारे आपण 25 HP launch केलेला आहे, ज्याच्यामध्ये डिझेल कन्झम्पशन पण खूप कमी आहे, ताकद भरपूर आहे, कॉम्पिटिशनपेक्षा तुम्हाला छान ताकद मिळेल. अशा प्रकारे आपण हा 25 HPचा ट्रॅक्टर लॉन्च केलेला आहे. त्याला आपण 5 वर्षाची वॉरंटी देतो. मार्केटमध्ये तुम्ही बघितलं असेल तर एवढी वॉरंटी सहसा मोठ्यांना आहे पण छोट्या ट्रॅक्टरला नाही आहे. तर या ट्रॅक्टरला आपण 5 वर्षाची वॉरंटी देतो. त्यानंतर जी आपली टॅक्स्टार सिरीज आहे, टॅक्स्टार सिरीजला आपण 6 वर्षाची वॉरंटी दिली आहे. 31 HP ते 50 HPची जी रेंज आहे त्याला आपण 6 वर्षाची. तुम्ही मार्केटमध्ये स्टडी करा, कुठल्याही प्रोडक्टला तुम्हाला 6 वर्षाची वॉरंटी मिळणार नाही. तर त्याच्यामध्ये आपण 6 वर्ष हा एक खूप चांगला पॉईंट आहे जे आपण त्याला 6 वर्षाची वॉरंटी देते. त्याच्यानंतर इथे साहेबांनी सांगितलं तुम्हाला की मल्टी ब्रँडचा ऑप्शन आहे. आपल्या प्रिमायसेसमध्ये तुम्ही कुठल्याही ब्रँडचा ट्रॅक्टर रिपेअर करू शकता. आणि स्पेअर पार्ट हा जे आपले जेवढे प्रोडक्ट आहे हे इस्टॅब्लिश प्रोडक्ट आहे. जरी तुम्हाला ब्रँड इथं नवीन वाटत असेल की टॅक्स्टार दिसत आहे, हिंदुस्तान दिसत आहे, हिंदुस्तान तर सगळ्यांना I think सगळ्यांना माहिती आहे, पण टॅक्स्टार थोडंसं लोकांना नवीन नाव वाटतं. पण टॅक्स्टार ब्रँड पण हा इस्टॅब्लिश आहे. टोटल सगळे त्याला महिंद्राचे पार्ट्स त्याला लागतात आणि आपले महिंद्रा लागतात. म्हणजे तुम्ही हा प्रोडक्ट जर परचेस केलाय, जर सपोज काय होतं आता काही नवीन ब्रँड पण मार्केटमध्ये आहे, मी नाव घेत नाही, नवीन ब्रँड पण आहेत, पण त्याला तुम्हाला पार्ट्सची कुठेतरी अवेलेबिलिटीचा प्रॉब्लेम जातो. हा ब्रँड असा आहे की तुमचा कुठेही याचे पार्ट्स मिळतील आणि कोणीही साधा मॅकॅनिक, खरं बघितलं तर अर्ध काम तर ड्रायव्हरच करतात, तुम्हाला माहित असेल, अर्ध काम ड्रायव्हर करतात. असा हा ब्रँड आहे.
आणि तुमच्या बार्शीमध्ये आपण पहिल्यांदा लॉन्च करतोय. आपल्याकडे सिरीज पण साहेबांनी सांगितले 50 ते 50, सॉरी 15 ते 50 पर्यंत तुम्हाला सिरीज मिळेल. आणि एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद साहेब. यानंतर क्रोमॅक्सचे नॅशनल सेल्स हेड आदरणीय गौरवजी मागो साहेब यांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्कार. जैसे एक फौजी देश की रक्षा करता है, उसी तरह से जो देश का किसान है वो देश की उन्नति में अपना योगदान देता है। तो आप सभी लोगों के उस योगदान के लिए मैं आप सब लोगों का नमन करता हूं और आज के इस कार्यक्रम में आप सब लोगों का स्वागत करता हूं और तहे दिल से मैं शुक्रगुजार हूं श्री राजेंद्र जी का, श्री संजय जी का, विजय जी का, अभिजीत जी का, रणवीर जी का और रंजीत जी का, जिन्होंने हमें ग्रोमैक्स कंपनी को आप लोगों के साथ जुड़ने का मौका दिया। और मैं ट्रैक्टर की माहिती आपको नहीं दूंगा क्योंकि पहले ही तस्कर जी आपको दे चुके हैं। दो तीन बातें आपको बताना चाहूंगा। ये कंपनी 1946 में हिंदुस्तान के गुजरात प्रांत में इसकी स्थापना हुई थी और आज इस कंपनी को लगभग 78 साल हो चुके हैं। तो ये जो कंपनी जिसके साथ आप लोग जुड़ने जा रहे हैं कोई नवीन कंपनी नहीं है, एक जूनी कंपनी है। और जब हम लोगों ने डीलरशिप के लिए रणवीर जी से बात की थी तो इन्होंने कहा था कि मेरा उद्देश्य केवल ट्रैक्टर बेचना नहीं है, मेरा उद्देश्य शेतकरी बंधुओं की सेवा करना है। तो उसी उद्देश्य को ध्यान में रखते हुए हम दो ब्रांड में ट्रैक्टर बेचते हैं, ट्रैक स्टार में और हिंदुस्तान में। और हमारे ट्रैक्टर में जो एक खासियत है जो अन्य ट्रैक्टरों में आपको नहीं मिलेगी वो ये है कि कम ईंधन के साथ में, कम डीजल की खपत के साथ में आपको ज्यादा ताकत मिलेगी, जो कि अन्य ट्रैक्टरों में नहीं मिलती। जो ज्यादा डीजल खाता है वो ताकत ज्यादा देता है, जो कम डीजल खाता है उसको ताकत नहीं मिलती है। तो इस ट्रैक्टर में आपको ये दोनों चीजें एक साथ मिलेंगी। और जैसे अशोक जी ने आपको बताया कि कंपनी आपके साथ में अगले 5 साल के लिए खड़ी है, 5 साल तक आपके ट्रैक्टर में कुछ भी होता है तो कंपनी उस ट्रैक्टर को रिपेयर करके देगी। इसके अलावा हम आपकी सेवा के लिए 24 घंटे तैयार हैं। हमारा उद्देश्य केवल ट्रैक्टर बेचना नहीं है, आप लोगों की सेवा करना है। अगर किसी भी शेतकरी के ट्रैक्टर में दिक्कत आती है तो उसके खेती में जाकर, उसके खेत में जाकर ट्रैक्टर को रिपेयर किया जाएगा। अगर कोई छोटा काम है, बड़े काम के लिए आपको वर्कशॉप में आना पड़ेगा। तो इसी को ध्यान में देते हुए, और जैसे कि सोलापुर जिले की बात करूं तो सोलापुर और उस्मानाबाद जिले में ज्यादातर अंगूर की खेती और गन्ने की खेती की जाती है। तो इन दोनों खेती के लिए हमारे पास में उपयुक्त ट्रैक्टर है हिंदुस्तान 60, जो कि 60 HP का ट्रैक्टर है, वो आपके गन्ने में ढुलाई के काम आएगा। और अगर आप अंगूर की खेती जिसमें स्प्रेइंग करना चाहते हैं तो 25 HP का हमारे पास में 525 के नाम से ट्रैक्टर आता है। तो दोनों खेती के लिए उपयुक्त ट्रैक्टर आपको ट्रैक स्टार और हिंदुस्तान ब्रांड में मिलेगा।
आप सभी लोगों से निवेदन है कि आप ज़्यादा से ज़्यादा हमें सपोर्ट करें इस ब्रांड को नंबर 1 ब्रांड बनाने के लिए सोलापुर और उस्मानाबाद जिले में। धन्यवाद।
धन्यवाद साहेब. या ठिकाणी या उद्घाटन समारंभ सोहळ्यात 7 ट्रॅक्टरची बुकिंग झाली आहे, परंतु आज 2 ट्रॅक्टरची डिलिव्हरी या ठिकाणी होणार आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण बाहेर ट्रॅक्टरची डिलिव्हरी कृष्णा बारंगुळे व वरे या दोन यांना ट्रॅक्टर आपण मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी देणार आहोत. आलेल्या सर्वांचा या ठिकाणी राऊत परिवाराच्या वतीने शतशः आभार. अल्कोहोलाची सोय सर्वांची केलेली आहे.